श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलमध्ये सोशल वर्कर या पदावर आहे. आज अ, वरवट बकाल येथे जो कॅम्प झालेला आहे, तर त्या कॅम्पमध्ये अडीचशे ते तीनशे रुग्णांनी चांगला लाभ घेतलेला आहे. तर त्या अ, जे रुग्ण आपल्याकडे रेफर झालेले आहेत एन्जिओग्राफीकरिता, तर त्या अ, रुग्णांकरिता मी एक सांगू इच्छिते की त्यांनी येताना रॅशन कार्ड, आधार कार्ड आणि आयुष्यमान कार्ड ह्या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन यायच्या. तसेच जे सत्तर वर्षाच्या वर असतील तर त्यांना वयवंदन कार्ड हे एक आता नवीन निघालेलं आहे, तर ते कार्ड काढून आणावं लागेल. म्हणजे त्या रुग्णांना तिथे आल्याच्या नंतर पूर्णतः मोफत उपचार मिळू शकेल. ठीक आहे. जी पहिली प्रोसिजर आहे आपली एन्जिओग्राफी, तर त्याचे आपल्याकडे आठ हजार रुपये लागतात. तर त्या आठ हजार रुपयामध्ये आज जो कॅम्प घेतलेला आहे आपण, तर त्या माध्यमातून आपण चार हजारामध्ये त्यांची एन्जिओग्राफी करणार आहे आणि त्याच्यामध्ये जर त्यांचं ऑपरेशन निघालं तर हे पैसेसुद्धा आपण त्यांना परत करणार आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला तिथे कुठलाही खर्च येणार नाही. एवढे बोलून आपण अ, जे आम्हाला मध्ये जर कोणाला काम पडलं तर अ, एक आमचा मोबाईल नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. नंबर आहे नव्याण्णव तेवीस त्रेसष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी पाच, हा आमचा हेल्पलाईन नंबर आहे. दुसरा नंबर आहे आमचा झिरो सातशे एकवीस एकोणतीस सत्तर एकशे सोळा, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. मध्यरात्री जरी तुम्ही कॉल केला तरी आमच्या तिथे तो कॉल रिसीव केला जाईल आणि तुम्हाला जी ट्रीटमेंट हवी आहे तर ती मिळाले मिळाल्या जाईल.